महत्त्वाची बातमी, सांगलीतही शरद पवारांनी भाजपला धक्का दिलेला आहे. भाजपचे माजी आमदार राजेंद्र देशमुख हे पवार गटामध्ये सामील झालेले आहेत. सांगली दौऱ्यामध्ये राजेंद्र देशमुखांनी प्रवेश केलेला आहे. सांगलीत आटपाडीतून राजेंद्र देशमुखांना तिकीट आता शरद पवार देणार असल्याची शक्यता आहे. सांगलीतही शरद पवारांनी यामुळे भाजपला धक्का दिल्याचं बोललं जात आहे.
आता राष्ट्रवादीत आहे, भाजप बी जे पीमध्ये होतो कालपर्यंत, आता राष्ट्रवादीमध्ये आलं. तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या आट खानापूर मतदारसंघामध्ये.
त्यांना त्यांनी तिकीट मागितलेलं आहे आणि आता शरद पवारांनी आपण बघतोय भाजपला सांगलीतही धक्का दिलेला आहे, कारण माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी पवार गटात प्रवेश केला आहे. महत्त्वाची बातमी, सांगलीतही शरद पवारांनी भाजपला धक्का दिलेला आहे. भाजपचे माजी आमदार राजेंद्र देशमुख हे पवार गटामध्ये सामील झालेले आहेत. सांगली दौऱ्यामध्ये राजेंद्र देशमुखांनी प्रवेश केलेला आहे. सांगलीत आटपाडीतून राजेंद्र देशमुखांना तिकीट आता शरद पवार देणार असल्याची शक्यता आहे. सांगलीतही शरद पवारांनी यामुळे भाजपला धक्का दिल्याचं बोललं जात आहे.
आता राष्ट्रवादीत आहे, भाजप बी जे पीमध्ये होतो कालपर्यंत, आता राष्ट्रवादीमध्ये आलं. तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या आट खानापूर मतदारसंघामध्ये.
त्यांना त्यांनी तिकीट मागितलेलं आहे आणि आता शरद पवारांनी आपण बघतोय भाजपला सांगलीतही धक्का दिलेला आहे, कारण माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी पवार गटात प्रवेश केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.